अवघ्या पाच मिनिटात बनणारे हे कुरकुरीत बटाट्याचे काप डाळ भात सोबत, खिचडीसोबत किंवा डब्यामध्ये जरी द्यायचं असेल ना तरी चपातीसोबत खूप छान लागतात. तर हे कुरकुरीत बटाट्याचे काप लहान मुलं तर आवडीने खातील. एखाद्या वेळेस असं होतं ना की घरी भाजी नसते आणि ऐनवेळी काय बनवायचं हे समजत नाही, मग असे बटाट्याचे काप नक्की करून पहा. अगदी झटपट होतात आणि कमी तेलकट असतात. तर आजच्या आपल्या ह्या मस्त रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर इथे मी तीन बटाट्याच्या वरचे साल काढून त्याचे ना असे काप करून घेतले आहे आणि ते पाण्यात ठेवले आहे, म्हणजे काळे पडणार नाही. काप करताना खूप पातळ करू नका, नाहीतर काय होतं की ते फक्त कुरकुरीत लागतील. तर थोडेसे जाड ठेवले ना तर काय होतं, जेव्हा आपण ते तळतो ना तर वरून छान कुरकुरीत आणि आतून मस्त असे नरम लागतात. तर आता आपण ह्या बटाट्यामधलं जे काही पाणी आहे ना ते सगळं काढून घेऊ आणि पुढची प्रोसेस करून घेऊया. तर इथे बटाट्यामधलं सर्व पाणी काढून झाल्यावर यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालून घेऊ. त्यानंतर घरगुती साठवणीतील लाल तिखट मसाला एक चमचा घालत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. नंतर मीठ घालत आहे. इथे एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालत आहे आणि इथे थोडासा कढीपत्ता असा बारीक कापला आहे तो सुद्धा घालून घ्यायचा. यामुळे खरंच आपले जे काप आहे ना याला छान चव येते. जसं आपण एखादा फिश फ्राय केल्यावर त्याची जशी चव लागते ना अगदी तशीच हे कापसुद्धा चवीला छान लागतात. तर इथे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे बटाट्याला सर्व मसाले मीठ हे चांगले लागले जातील. तर इथे पहा सर्व छान मिक्स करून घेतलं आहे. बटाट्याला सर्व मसाले व्यवस्थित लागले आहे. आता आपण हे पातेलं बाजूला ठेवून घेऊ. तर इथे मी ना बारीक रवा घेतला आहे. रवा बारीक जाड कोणताही घेऊ शकतात. यामध्ये थोडंसं मीठ आणि घरगुती थोडासा तिखट मसाला घालत आहे. यामुळे काय होतं ना की बटाट्याच्या वरचं जे आवरण आहे ना कोटिंग, ते अळणी लागत नाही. तर इथे आता आपले बटाट्याचे जे काप आहेत ना ते एक एक करून आपण या रव्यामध्ये घालून घेऊ आणि छान घोळवून घेऊ. दोन्ही बाजूने मस्त रवा लावून घेऊ आणि जास्तीचा जो रवा आहे तो बाजूला काढून घ्यायचा. तर अशा प्रकारे आता आपण सर्व बटाट्याचे काप आहे ना हे रव्यामध्ये छान घोळवून घेऊ. तर इथे बटाट्याचे जे काप आहेत याला रवा लावून झाला आहे. आता आपण मस्त असं हे भाजून घेऊ. तर काय केलं आहे मी तव्यामध्ये फक्त सुरुवातीला एक पळी तेल हे सोडलं होतं. आता यामध्ये एक एक करून आपल्याला हे काप बटाट्याचे घालून घ्यायचे आहे. सुरुवातीला जे काप घातले होते ना तेच थोडेसे बाजूला करायचे आणि बाकीचे काप यामध्ये घालून घेऊ. जितके बसेल तितकेच काप घालून घ्यायचे. तर इथे जसं मी म्हटलं होतं की खूप जास्त तेलामध्ये आपण हे काप फ्राय करणार नाही, अगदी कमीत कमी तेलाचा वापर करणार आहोत आणि मस्त असे कुरकुरीत काप बनवून घेणार आहोत. तर पहा इथे मी थोडेसे याला भाजून झाल्यावर काय केलंय, बाजूने ना फक्त अर्धी पळीपेक्षा थोडंसं तेल सोडून घेतलं आहे, म्हणजे बाहेरचे जे बटाट्याचे काप आहेत ना त्याला सुद्धा तेल लागलं जाईल. तर इथे स्लो फ्लेमवरच आपल्याला हे बटाट्याचे काप ना छान भाजून घ्यायचे आहे. तर पहा खालची बाजू थोडीशी भाजली ना की काप पलटवून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्त भाजायचे. फक्त गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची.
जर हाय फ्लेमवर तुम्ही भाजलेत ना तर ते वरून थोडेसे करपले जातील आणि आत ना बटाटा तितकासा शिजला जाणार नाही. त्यामुळे ना स्लो फ्लेमवर सुरुवातीला छान असे भाजून घ्यायचे. तर पहा इथे बटाट्याचे काप मस्त भाजले आहेत. चाकू टाकून पाहायचा, अगदी पटकन आत गेला म्हणजे मस्त भाजले आहेत. आता गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवर दोन्ही बाजूने अलटून पलटून याला ना हलका असा एक खरपूस रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचे. आता इथे जो बाकीचा जास्तीचा जो रवा निघालेला आहे ना तो काढून टाकायचा, कारण त्याचा जो करपलेला एक वास असतो ना तो बाकीच्या बटाट्यांना लागू शकतो. म्हणून अशा प्रकारे जो जास्तीचा रवा असतो तो काढायचा. तर इथे आपले बटाट्याचे काप मस्त असे भाजले आहेत. अगदी कमीत कमी तेलामध्ये मस्त असे कुरकुरीत आपले बटाट्याचे काप तयार आहेत. तर इथे मस्त असे कुरकुरीत आपले बटाट्याचे काप तयार झाले आहेत. याला हलकेसे असे खरपूस भाजले ना की ते चवीला आणखीन छान लागतात. आता यामधला एक काप तुम्हाला तोडून दाखवते. तर पहा वरून रव्याची जी कोटिंग केली होती ना ती किती परफेक्ट आली आहे आणि आतमध्ये अगदी मस्त असा नरम बटाटा. तर आपण एखादा फिश भाजल्यावर त्याची जशी चव असते ना अगदी त्याच चवीला हे बटाट्याचे काप लागतात. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. तुम्ही सुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.